नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बहिणीचं प्रेम भावाला रास नाही आलं. बहिणीने प्रियकराला घरी बोलावलं आणि पाळत ठेवलेल्या बापलेकाने मध्यरात्री दाराला कडी लावून दोघांनाही कोंडलं. बहिणीसह तिच्या प्रियकराच्या डोक्यात हैवान बनलेल्या भावाने हातोड्याचे घाव घालत दोघांच्याही डोक्याच्या चिंधड्या करून जागीच रक्ताच्या थारोळ्यात पाडलंय. 15 वर्षाची प्रेयसी आणि 24 वर्षाचा प्रियकर शाळेत जाता जाता दोघांचं सूत जुळलं आणि ती प्रियकरावर जीवापाड प्रेम करू लागली. प्रियकर विकास पासवान आणि प्रेयसी या दोघांच्या प्रेमाची चर्चा संपूर्ण गावात रंगली. दोघांच्या जाती भिन्न, त्यामुळे विचारात देखील भिन्नता होती. दोघांच्या कुटुंबियांनी दोघांना देखील खूप समजावलं, पण दोघंही प्रेमात आंधळे झाले होते. तर प्रियकर हा सराईत गुन्हेगार असल्याने तो नेहमी हत्यारबंद फिरायचा, त्यामुळे तो कुणालाच भीत नाही अशा तोऱ्यात राहत होता. पण मृत्यू कधी आणि कुणाच्या हाताने होईल हे नीतीशिवाय कुणालाच माहीत नसते. बिहारच्या मोतीहारी जिल्ह्यातील केसरिया तालुक्याच्या त्रिलोकवा या गावामध्ये गुरुवारी रात्री सख्या भावानेच एक भीषण दुहेरी हत्याकांड घडवून आणलंय. प्रियकर विकास पासवान हा रघुनाथपूर गावचा, तर प्रेयसी ही त्रिलोकवा या गावची. दोन्ही गावे अगदी जवळच चिटकून होती. दोन्ही गावाच्या ग्रामपंचायत देखील एकच, तर गावातील शाळा देखील एकच होत्या. शाळेत जाता येता दोघांचं प्रेम जुळलं आणि दोघांनी आयुष्यभर सोबत राहण्याचा निर्णय घेतला. पण तिचं वय होतं फक्त 15 आणि ती 9वीत शिकत होती. त्यामुळे पळून जाऊन लग्न देखील करता येत नव्हतं. जातीसोबत त्यांना कायद्याचं देखील मोठं बंधन आडवं आलं. त्यामुळे या दोघात फक्त भेटीगाठी सुरू होत्या. गुरुवारी रात्री घरात कुणी नसल्याचं पाहून प्रेयसीनं प्रियकर विकासला रात्री फोन करून बोलावून घेतलं. या दोघांचा रोमांस सुरू असतानाच भावाची एंट्री झाली. भाऊ अमन कुमार याने प्रथम घरच्या दरवाजाला कडी लावली, दोघाला कोंडून आतच ठेवलं. तेव्हा प्रियकर विकासने स्वतःच्या भावाला फोन करून माहिती दिली, पण तो वेळेत पोहोचू शकला नाही. घरच्या दुसऱ्या खोलीतून अमनने मोठा हातोडा हाती घेतला. सोबत घरातील इतर लोक देखील होते. सर्वांनी फक्त मारहाण करून सोडून द्यायचा असा प्लॅन होता. मात्र भाऊ अमनच्या डोक्यात भयानक राग होता. बहिणीच्या प्रेमाची चर्चा गावभर होईल आणि घराची संपूर्ण आबरूची लक्तरे वेशीवर टांगली जातील या भावनेने अमनने कोणताही विचार न करता त्याने प्रथम पहिला हल्ला गुंड असणाऱ्या विकासवर चढवला. त्याने हातोड्याचे एवढे घाव घातले की त्याच्या डोक्याच्या चिंधड्या उडवल्या, तर बहिणीच्या डोक्यात ती मरत नाही तोपर्यंत तिच्या डोक्यात हातोड्याचे घाव घालत होता. या घटनेनंतर दोघंही जागीच रक्ताच्या थारोळ्यात पडले. ही घटना मध्यरात्रीच्या सुमारे 2 वाजण्याच्या सुमारास घडली. मात्र कुटुंबाने या घटनेची खबर पोलिसांना सकाळी दिली, तेव्हा या दुहेरी हत्याकांडाची खबर गाववाल्यांना समजली. त्यावेळेस आरोपी भाऊ हा घटनास्थळीच उपस्थित होता. कोणतीही भीती, कोणतंही टेन्शन त्याच्या चेहऱ्यावर दिसत नव्हते. पोलिसांनी त्याला जागीच अटक केली. या घटनेतून फक्त एकच समजून येतं की प्रेम करणं हा गुन्हा नाही, पण घराचे संस्कार आणि संस्कृती जपणं तेवढेच महत्त्वाचे मानले जाते.